जनार्दन स्वामी, आज बाबाजींचं पुण्यस्मरण आहे. विशेष सद्गुरू जनार्दन स्वामींचं पुण्यस्मरण कोपरगाव, नाशिक प्रत्येक ठिकाणी ज्या ज्यांच्या परीने होत असतं. आज आम्ही बाहेर असल्यामुळं, नर्मदा परिक्रमाला असल्यामुळे आज बुलबुला
बलबुला
या ठिकाणी अक्षरशः सुंदर असं तीर्थक्षेत्र आहे. सुंदर असं या ठिकाणी मंदिर आहे. या ठिकाणी महामंडलेश्वरजी राहतात, त्यांची आम्हाला सुंदर अशी भेट झालेली आहे. आणि बघा, आज बाबाजींचं पुण्यस्मरण समुद्रापासून इथून 20 किलोमीटर 30 किलोमीटर अंतर आहे. अशा बलबला तीर्थावरती सगळ्यांच्या परिचयाचं जैनी जैनी नर्मदा परिक्रमा केली, अशांना हे तीर्थ माहिती आहे. अशा पवित्र तीर्थावर आज बाबाजींचं पुण्यस्मरण होत आहे. अशा पुण्यस्मरणानिमित्ताने सर्व संतगण, सर्व भक्तगण उपस्थित आहे. अगदी मोठ्या आनंदानं आपण हा कार्यक्रम करतो आहोत. विशेष परिक्रमाचा आज आपला 21वा दिवस असावा, हां 22वा दिवस आहे. 21-22 दिवस आपल्याला पूर्ण होत आहे. आपण 21-22 दिवसामध्ये उद्या मात्र समुद्राच्या तटावरती राहू. खूप बाबाजींचं कार्य फार महान आहे, मोठं कार्य आहे. सद्गुरू जनार्दन स्वामींनी जगाच्या कल्याणा संतांची उभूती देह कष्टविती परोपकारासाठी आपला देह झिजवला आहे. जनकल्याणार्थ बाबाजींनी स्वतः आपलं जीवन खर्च केलेलं आहे. बाबाजींनी तशी 12 वर्ष तपश्चर्या पण केली. बाबाजी मुळातच शिवयोगी होते, शिवस्वरूप होते, नवे नवे योगी पुरुष होते, महापुरुष होते, सत्पुरुष होते. अशा सत्पुरुषांनी गोशाळा म्हणजे गायीची सेवा, विद्यार्थ्यांना शिक्षण, बाबाजींनी आश्रममध्ये अशी सगळी व्यवस्था आपल्यासाठी करून दिली होती. अशा या महापुरुषांचं निर्वाण दिन आज आहे. अशा या निर्वाण दिनाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी बसलो आहोत. भक्तांसाठी वास्तविक जरी आज आपले गुरुमाऊली सद्गुरू जनार्दन स्वामी शरीराने जरी आम्हाला डोळ्याने दिसत नसेल तरी परंतु देह जाणारा हा जातो, आत्मा अमर राहतो. बाबाजी मुळातच साक्षात भगवान शिव होते, त्यांचा अवतार आहे या भूतलावर झालेला. भगवंताचा शिव अवतार आपण मानतो त्यांना. त्यामुळं बाबाजी आपल्यासाठी गेलेले नाही. त्यांची अनुभूती लाखो लोकांना येते, लाखो लोक अनुभूती घेत आहे. आजही आम्ही प्रत्येक ठिकाणी येतो, जनार्दन स्वामींचं नाव ऐकलं का आमच्यासाठी आश्रम खुला होतो.
सर्व रूम खुल्या होतात, कारण बाबाजींच्या परिवाराला बाबाजींच्यामुळे एवढं महत्त्व आलेलं आहे की त्याची आपण किंमत करू शकत नाही, त्याची वर्णनही होऊ शकत नाही. आज असा हा पर्वणी योग आहे. निर्वाण दिवस म्हणजे पुण्याचं स्मरण करणं. पुण्य पुण्य काय आहे आणि त्याचं स्मरण करणं काय आहे, त्याचं आपल्याला एवढं चिंतन करायची गरज नाही. कारण आज स्वतः या ठिकाणी बाबाजींचा समोर प्रतिमा आहे, इथं बाबाजींची मूर्ती आहे आणि आम्ही सर्वजण बाबाजींचं आज स्मरण करतो आहोत, गुरुमाऊलींचं स्मरण करतो आहोत. उद्या मात्र आमचे गुरुबंधू राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मोहनगिरीजी महाराज यांचे कृपापात्र शिष्य योगी माधवगिरी महाराज यांचं प्रगट दिन आहे. त्या प्रगट दिनाच्या निमित्ताने आम्ही तर काही शुभेच्छा देऊ शकत नाही, परंतु त्या महान सत्पुरुषांनी बाबाजीनंतर खूप मोठं कार्य केलं, निष्काम कार्य केलं. आणि विशेष म्हणजे परमपूज्य माधवगिरी बाबांची नियमावली, त्यांचं सर्व गोष्टी आम्ही जवळून बघितल्या. अशा महापुरुषांना आपण या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. विशेष म्हणजे उद्या त्यांच्या वाढदिवसालाही आपण राहू शकत नाही, परंतु आज आम्ही बुलबुला तीर्थावरून, या बलबला तीर्थावरून, समुद्राच्या 20 किलोमीटर 30 किलोमीटर अंतरावरून या पवित्र आश्रममधून या ठिकाणी बाबांचे स्मरण करतो, आठवण काढतो. कारण बाबांनी, माधवगिरी बाबा हे फार महान विभूती आहे. बाबाजीनंतर त्यांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे. गोदनखेडा, आणखीन विशेष म्हणजे कोकण भाग, सुरमाळ, आपलं एका एकाला म्हणतात हां, आणि फार मोठं स्थान बनवलं. हां, अशा प्रत्येक कोकणामध्ये म्हणा बाबाजींनी फार प्रचार प्रसार केला आणि बाबाजींचं कार्य तंतोतंत प्रणाली त्यांनी चालवली. विशेष म्हणजे आज या ठिकाणी आमचे जगन बाबा आहे, इकडं मौनी बाबा आहे, त्या ठिकाणी आमचे आले बापू बाबा आहे, अच्युत बाबा आहे, आणखीन या ठिकाणी आमचे सुरेश बाबा आहे, आमचे दाते मामा बसलेले आहे, वाघभाऊ आहे, निकम दादा, सर्व व्यवस्थित खेडे आमचे खडक माळेगाव, सर्व भाई भक्तगण बाहेर आता स्वयंपाकाला भरपूर भक्तगण गेलेले आहेत. आज 50 जवळजवळ 101 लोकांचा स्वयंपाक या ठिकाणी केला गेलेला आहे. बाबाजींचं पुण्यस्मरणाचा भंडारा एक सुंदर असं या ठिकाणी आम्ही आयोजित करण्याचा प्रयत्न केला आहोत आणि तो प्रसाद आता या ठिकाणी सर्वांना वाटप होईल. या ठिकाणी आपण आता आरतीला सुरुवात करू. झालेली सेवा सद्गुरूंच्या पवित्र चरणी समर्पित करून या ठिकाणी दादा घेऊ. नमः पार्वती.